नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या पाचही महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात अधिकृत शासन निर्णय जाहीर करून सुद्धा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा झाले नाहीत. एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस तारखेला काही लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये एप्रिल महिन्याचा पैसा जमा झालेला आहे, परंतु ऐंशी टक्के लोक असे आहेत की त्यांच्या अकाउंटला अद्याप हे पैसे जमा झालेले नाहीत. लाभार्थ्यांच्या मतानुसार, मनानुसार त्यांनी असं म्हटलं आहे की लाभार्थ्यांनी D B T active link केलेले आहे, के वाय सी पूर्ण आहे, संबंधित कागदपत्र सर्व तहसील कार्यालयामध्ये जमा केलेले आहेत, परंतु तरीसुद्धा लाभार्थ्यांचे जे जानेवारी महिना असेल, फेब्रुवारी महिना असेल, मार्च महिना असेल किंवा एप्रिल महिना असेल, हे चार चार पाच पाच महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये अद्याप जमा झालेले नाहीत. तर लाभार्थ्यांचं असं मन आहे की सर, आम्हाला याविषयी तक्रार करायची असेल तर कुठे करायचं, कारण आम्हाला हे आमच्या हक्काचे पैसे आहेत, हे पैसे तर आम्हाला मिळाले पाहिजे. कारण जर लाडकी बहीण योजनेचे पैसे सरसकट एका दिवसामध्ये महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होत असेल, पी एम किसान योजना असेल, नमो शेतकरी योजना असेल, ह्या ज्या महाराष्ट्रातील मोठ्या ज्या योजना आहेत त्या योजनांचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये एका क्लिकवरती जर ट्रान्सफर होत असतील, जमा होत असतील, तर मग आमचे पैसे आमच्या अकाउंटला का मिळत नाही? आम्हाला या संदर्भात सरकारला विचारणा करायची आहे, या संदर्भात अधिकाऱ्यांकडे तक्रार करायची आहे, परंतु आम्ही जर तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी आमची तक्रार ऐकून घेतली जात नाही. अशातच त्यांनी आपल्याला प्रश्न विचारला की सर, आम्हाला असा एक मार्ग सांगा की त्या मार्गाने जर आम्ही गेलो तर महाराष्ट्रामध्ये काहीतरी एक वेगळा बदल घडू शकतो आणि राहिलेले जे पैसे आहेत ते पैसे खात्यामध्ये जमा होतील. आपण काही अधिकाऱ्यांशी जेव्हा बोललो त्या अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की ज्या दिवशी त्या लाभार्थ्यांनी डी बी टी केली त्या डी बी टी केल्याच्या दुसऱ्या महिन्यापासून हे पैसे त्याच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. काही लाभार्थ्यांनी जर फेब्रुवारीमध्ये जर डी बी टी ॲक्टिव्ह केली असेल तर मार्च एप्रिलचे पैसे पुढे मिळतील. काही लोकांनी जर समजा मार्चला डी बी टी केली असेल तर त्यांचं एप्रिलच्या महिन्यामध्ये पैसे क्लिअर होतील. पण महाराष्ट्रामधील असे अनेक लाभार्थी आहेत की त्यांनी डी बी टी डिसेंबर महिन्यामध्ये केलेली आहेत, मग त्यांना जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि आत्ता जो चालू आहे मे, हे पैसे मिळायला पाहिजे. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार हे डी बी टी जर केली तरच पैसे मिळतील असं जर असेल तर आम्ही खूप अगोदर डी बी टी केले, आमचे हे पैसे मिळायला पाहिजे, पण हे पैसे मिळत नाहीत. अशातच आम्हाला तक्रार करायची आहे. या सर्व लाभार्थ्यांचा जे प्रश्न आहे या प्रश्नावरती एक वेगळी व्हिडिओ बनवण्याच्या उद्देशाने आपण या ठिकाणी तुमच्याशी ही माहिती मी शेअर करत आहे. कारण मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ज्या इतर ज्या योजना आहेत त्या योजनांसारखे हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये एका क्लिकमध्ये जर जायला पाहिजे तर तुमचा आवाज सरकारपर्यंत पोहोचला पाहिजे. यासाठी तुम्हाला तक्रार करायला पाहिजे. जर तक्रार जर केली नाही तर तुमच्यासाठी कोणीही उभा राहणार नाही, एक लक्षात ठेवा. म्हणून या व्हिडिओमध्ये आपण संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि एप्रिल या महिन्याचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाहीत, म्हणजे जे चार चार साडेचार पाच हजार रुपये जे आहेत हे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाहीत, ते व्हावे यासाठी मी स्क्रीनवरती एक टोल फ्री क्रमांक दाखवतोय.
तो टोल फ्री क्रमांकावरती तुम्हाला कॉल करायचा आहे आणि त्यांना विचारणा करायची. मी स्वतः त्या टोल फ्री क्रमांकावरती फोन केलेला आहे आणि संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये का जमा होत नाही असं जेव्हा त्यांना विचारलं तर त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला माहिती दिली. संबंधित तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला कशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप प्रोसेस करावी लागणार आहे, जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा प्रांत ऑफिस असेल त्या ठिकाणी तुम्हाला कशा पद्धतीने कारवाई करावी लागणार आहे याविषयी अतिशय चांगल्या पद्धतीने त्या व्यक्तीने, त्या महिलेने आपल्याला माहिती दिली. परंतु आमच्यामध्ये जे झालेलं बोलणं आहे ते मुद्दाम मी या ठिकाणी ऑन रेकॉर्ड दाखवत नाही किंवा तुम्हाला ऐकवत नाही, कारण थोडंसं कुठेतरी आपण नियमाचा विचार केला पाहिजे, कारण सरकारी अधिकारी आहे, त्या सरकारी अधिकाऱ्याचं बोलणं असं डायरेक्ट कुठेही शेअर करणं बरोबर नाही. परंतु मित्रांनो, तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये ज्या ज्या गोष्टी सांगणार आहेत तुम्ही त्या जर केल्या तर नक्कीच तुम्हाला तुमच्या संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात काहीतरी एक मार्ग मिळू शकतो, राहिलेले पैसे मिळू शकतो. मी स्क्रीनवरती आता पुन्हा तो चार्ट दाखवतोय, या चार्टवरती तुम्हाला कॉल करायचा आहे. त्याचा नंबर असा आहे एक आठ डबल झिरो एक दोन झिरो आठ झिरो चार शून्य. या नंबरवरती तुम्हाला कॉल करायचा आहे आणि तुम्हाला विचारायचं आहे की मी या या तालुक्यामधून बोलतोय आणि माझं संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे का मिळत नाही, मी डी बी टी या दिवशी ॲक्टिव्ह केली होती तरीसुद्धा मला संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे राहिलेले पैसे आहेत ते कधी मिळतील असं डायरेक्ट प्रश्न विचारायचा. त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या पद्धतीने ती माहिती देतील आणि त्या माहितीनुसार आपल्याला करायचं आहे. जर समजा एखाद्या व्यक्तीला जर चांगलं संगणकाचं किंवा मोबाईलचं ज्ञान जर असेल तर त्याने ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तक्रार करू शकता. ती तक्रार कशी करायची हे सुद्धा आता मी तुम्हाला समजून सांगतो.
तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेची ऑनलाईन तक्रार जर तुम्हाला करायची असेल तर या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला थोडंसं खाली यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यावरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजवरती येऊ शकता. या पेजवरती आल्यानंतर थोडंसं तुम्हाला या ठिकाणी थांबायचं आहे आणि या ठिकाणी अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. तक्रार दाखल करण्यापूर्वी हे नियम जे आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत, ते व्यवस्थित वाचायचे आहेत. आणि या ठिकाणी तुम्हाला क्लिक हिअरवरती क्लिक करायचं आहे. या क्लिक हिअरवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी यस बटनावरती क्लिक करायचं आहे. या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमची जी संजय गांधी निराधार अनुदान योजना आहे ती योजनेची तक्रार तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करता येणार आहे का याविषयी माहिती जाणून घेत असताना या ठिकाणी अतिशय महत्त्वाची मुद्दा या ठिकाणी स्पष्ट केला आहे की जिल्हाधिकारी कार्यालयासाठी कृपया योग्य प्रशासन प्रकार निवडायचा आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालय असेल किंवा महसूल विभागातील गाव पातळीवरील तलाठी असतील किंवा तहसीलदार असेल किंवा प्रांत किंवा जिल्हाधिकारी कार्यालय असेल तर या ठिकाणी तुम्ही खालील पद्धतीने विविध योजनांची तक्रार करू शकता. तर या ठिकाणी आपण आल्यानंतर आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना, संजय गांधी निराधार अनुदान योजना, विधवा पेन्शन योजना व श्रावणबाल योजना या सर्व योजनांची तुम्ही ऑनलाईन तक्रार करू शकता. तर या ठिकाणी अधिकृत वेबसाईटवरती ही माहिती दिलेली आहे की आपल्यालासुद्धा या पद्धतीने जर ऑनलाईन तक्रार जर केली तर शंभर टक्के आपल्याला या ठिकाणी न्याय मिळणार आहे. कारण आपण जर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आपल्याला आपली योजना ऑनलाईन तक्रारमध्ये आहे किंवा नाही या स या सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी माहीत असणं खूप गरजेचं आहे. जर समजा आपली जर ऑनलाईन तक्रार जर नसेल तर आपल्याला या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा न्याय मिळणार नाही. त्याचबरोबर या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी क्लिअर दिसतोय की प्रलंबित तक्रारीबाबत आपली तक्रार एकवीस दिवसामध्ये निकाली न निघाल्यास शासन निर्णय संकीर्ण दोन हजार सोळा चोवीस ऑगस्ट दोन हजार सोळा मधील भाग ब अनुक्रमांक सहानुसार संबंधित नोडल अधिकाऱ्यांना विचारणा करू शकता. आणि तुम्हाला जर संपर्क करायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. अतिशय महत्त्वाची बाब मी समजून शकतोय, समजून घ्यायचं आहे, कारण मित्रांनो जर समजा तुम्ही एखाद्या ठिकाणी तक्रार करे, ही ऑनलाईन तक्रार करा किंवा ऑफलाईन पद्धतीने तक्रार करा, या तक्रारीची जर दखल त्यांनी जर घेतली नाही तर आपल्याला संबंधित अधिकाऱ्याशी डायरेक्ट संपर्क साधता येतो, त्याला विचारणा करता येते. यासाठी आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या जिल्ह्यानुसार त्या ठिकाणी जो ऑफिसर नेमलेला आहे त्या ऑफिसरचा मोबाईल नंबर या ठिकाणी दिसतोय, त्याचबरोबर त्याचा ईमेल I डीसुद्धा या ठिकाणी दिसतोय. तर अशा व्यक्तीला तुम्ही डायरेक्ट कॉल करू शकता. हे बघा, या ठिकाणी ऑफिस कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा दिला आहे, त्याचा ईमेल I डीसुद्धा दिला आहे, तो कोणत्या पदावरती कार्यरत आहे त्याचं पदसुद्धा या ठिकाणी दिलेलं आहे, ईमेल I डीसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. अशा आणि या ठिकाणी जर डाव्या साईडला तुम्ही आलात तर संपूर्ण जिल्ह्यांची नावं तुम्हाला या ठिकाणी दिसेल. तुम्ही ज्या जिल्ह्यांमध्ये आहात त्या जिल्ह्यातील संबंधित अधिकाऱ्याला तुम्हाला कॉल करायचा आहे आणि तुमची जी तक्रार आहे ती तक्रार का विचारात घेतली नाही, आणखी त्यावरती उत्तर का मिळालं नाही, या सगळ्या गोष्टींची विचारणा तुम्ही या ठिकाणी करू शकता.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला संजय गांधी निराधार अनुदान योजनेची तक्रार करता येणार आहे. महाराष्ट्रामध्ये जे पंचवीस ते तीस लाख जे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत त्यामध्ये निराधार असतील किंवा हँडिकॅपमध्ये असतील किंवा वृद्धपकालमध्ये असतील, विधवा महिला असतील, हे संबंधित सर्व जे योजनेचे जे लाभार्थी आहेत सर्व लाभार्थ्यांनी एक साथ जर महाराष्ट्रामध्ये ह्या तक्रारी जर केल्या, वन टाईम एक दोन दिवसामध्ये जर फोन जर महाराष्ट्राच्या सी एम ऑफिसला जर गेले तर नक्कीच त्या ठिकाणी तुमचा कुठेतरी विचार केला जाणार आहे. त्याचबरोबर ऑनलाईन तक्रार जर संबंधित जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जर गेल्या केल्या तर नक्कीच तुम्हाला त्या ठिकाणी एक वेगळा इफेक्ट जाणवेल. परंतु मित्रांनो, या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. नुसत्याच मी सुद्धा माहिती सांगायची आणि तुम्ही सुद्धा हो हो करायचं, जर असं जर केलं तर तुमचे जे राहिलेले पैसे हे तुम्हाला कधीच मिळणार नाही आहे. कारण अधिकाऱ्यांनी डायरेक्ट सांगितलं की डी बी टीचे ज्या दिवशी डी बी टी ॲक्टिव्ह केली असेल त्या डी बी टीच्या पुढच्या महिन्यापासून तुम्हाला हे पैसे येतील. पण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना ही आपली आहे, निराधारांची योजना आहे. ते डी बी टी वगैरे या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवल्या पाहिजे आणि आमचे हक्काचे पैसे आम्हाला मिळाले पाहिजे. आम्ही डी बी टी करायला तयार आहोत, आम्ही डी बी टीसुद्धा केलेले आहे, परंतु जे राहिलेले पैसे आहेत ते आम्हाला मिळाले पाहिजे. यासाठी एकत्रित येऊन आवाज उठवला पाहिजे, तक्रारी केल्या पाहिजे. आणि तुम्हाला ह्या तक्रारी करत असताना जर काही अडचण येत असेल तर नक्की मला संपर्क साधा. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा पर्सनल मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, चर्चा करू शकता. कारण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्याला त्यांच्या हक्काचे पैसे मिळवून देण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया. महत्त्वाचे व्हिडिओ, महत्त्वाची माहिती असल्या कारणाने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.